Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले सार्वजनिक जयंती उत्सव समिती व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीने माजी आमदार आणि विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष निसर्गवासी प्राध्यापक तुकाराम भाऊ बीडकर आणि प्राध्यापक राजदत्त मानकर यांच्या श्रद्धांजलीसाठी सर्वधर्मीय सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी दिवंगत नेत्यांच्या कार्याचा गौरव केला. मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंगळे यांनी भाऊसाहेबांच्या सामाजिक योगदानाचे स्मरण करून त्यांना द्रष्टा नेता म्हणून गौरवले. विविध मान्यवरांनी आपल्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी मूर्तिजापूर येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाला स्वर्गीय तुकाराम भाऊ बीडकर तंत्रनिकेतन महाविद्यालय असे नामकरण करण्याचा ठराव देण्यात आला व त्यासाठी पाठपुरावा करण्याचे निश्चित करण्यात आले. शोकसभेत सर्वधर्मीय सर्वपक्षीय नेते व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीकृष्ण बोळे, जगदीश तायडे, आशिष निलखन, नरेंद्र खवले, जगदीश मारोडकर, राजेश ढवळे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Akola.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.